गुजरातच्या भंगार व्यापाऱ्याचं अपहरण करून पन्नास लाखांची खंडणी मागणाऱ्या चौघांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर एमआयडीसी क्षेत्रात एका कंपनीतील भंगार सामान घेण्यासाठी गुजरात येथून आलेल्या अलीभाई अकबरभाई या व्यापाऱ्याचं एमआयडीसी परिसरातून अपहरण करून पन्नास लाखांची खंडणी मागणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चार आरोपींना पोलिसांनी संभाजीनगर जिल्ह्यात जाऊन अटक केली आहे. या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे. गुजरातमधून अलीभाई अकबरभाई हे मलकापूर औद्योगिक क्षेत्रात भंगार सामान घेण्यासाठी आले होते. यावेळी एका कारमधून त्यांनी या व्यापाऱ्याचं अपहरण करून संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात अंभई येथे डांबून ठेवलं होतं. पोलिसांनी चोवीस तासातच मोबाईल लोकेशनवरून या ठिकाणी धाड टाकून चौघांना अटक केली आहे व व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे.
Police station M I D C Malkapur हद्दीत काल दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे आसिफभाई अलीभाई सरवदी, राहणार टंकारा, तालुका जिल्हा मोरबी, जिल्हा गुजरात याने येऊन माहिती दिली की दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अनंत कृपा पेपर मिल समोरून एम I D C Dasargate येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई सॉरी अलीफभाई अकबरभाई सरवदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार इसम जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे पन्नास लाख रुपये देवाणघेवाणीचे व्यवहाराचे पैसे आणून द्या तरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी खंडणी मागत आहेत, तरी त्यांचा शोध घेऊन सुटका करावी अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सदरचा प्रकार हा गंभीर स्वरूप असल्याने व अपहृत इसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदरबाबतची माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तर S D P O Shri Sudhir Patil sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने तात्काळ विशेष विशेष पथक तयार करून आम्ही स्वतः विशेष पथकासह अपहृत इसम अलीभाई अकबरभाई यांचा मोबाईल नंबरचे current location cyber cell Buldhana यांच्या मदतीने काढून सदरचे लोकेशन हे सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंधारी गावाजवळचे आल्याने तात्काळ तेथे रवाना होऊन काही तासातच अपहृत इसम याची चार इसमांच्या ताब्यातून सुटका केली व त्यांना पुढील कारवाई कामी police station M I D C Malkapur येथे आणले आहे. चार आरोपींना अटक करण्यात आली असून फिर्यादी नामे आसिफभाई अलीभाई यांच्या तक्रारीवरून पोस्टे M I D C Malkapur येथे खंडणीकरिता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आहे आला आहे. अधिक तपास सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.